नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वप्ननगरी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आज मी कोकणात आहे आणि आमच्या घराजवळच हे कडवईचं स्टेशन आणि आज संध्याकाळची वेळ आहे. मी आणि माझे सगळे मित्र भावंड आम्ही सगळे आता इथे फेरफटका मारण्यासाठी आलो आहोत. खरंच खूप एकदम भारी वाटते या निसर्गरम्य वातावरणात, कारण शहरातील वातावरण आणि कोकणातील वातावरण यात खूप खूप म्हणजे खूपच डिफरन्स आहे. तर आपण आता आहेत ना, हा गावाकडचाच आहे, हा पण गावाकडचाच आहे, म्हणजे गावालाच अजून तरी आहेत. आपला इकडचा कार्यकर्ता आहे तो आता मुंबईला असतोय. तर खरंच खूप बरं वाटलं. तर मित्रा, मला एक सांग, आता तू गणपतीनिमित्त कोकणात आलाय, तुला कसं कसं फील होतंय?
तुला फील कसा येतोय?
म्हणजे कसं माहिती आहे, आपण खूप आतुरता असते असे गणपती गणपती वगैरे येतं.
हां, बरोबर. कारण का आपण तीनशे पासष्ट दिवस ज्या सणाची वाट आतुरतेने बघत असतो, आपल्या कोकणात असे दोन सण आहेत, आपण त्या सणाची एवढ्या आतुरतेने वाट पाहत असतो ना की ती जी आतुरता आहे.
वा वा.
अरे मित्रांनो, खरंच खूप मस्त वाटते. आता आहे ना, दिवसभर पाऊस होता आणि संध्याकाळचे आता पाच वाजलेत, पाच वाजून गेलेत आणि मस्त असं वातावरण आहे.
आतुरता वाढते म्हणजे एकदा बाहेर जातो मग तुमचं आतुरता काय.
हे आमच्या घराजवळच असं कडवई नावाचं स्टेशन आहे, म्हणजे आमचं गावच कडवई आहे. आणि मस्त फेरफटका मारण्यासाठी आम्ही आलो आहे. इथून जे सर्व जे दृश्य आहे ना कोकणातलं, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की दाखवणार. हे बघा, मस्त. जर आम्हाला घरी कंटाळा आला ना की आम्ही असं स्टेशनला येतो, मस्त असा टाइमपास करतो, थोडं रिलॅक्स. कारण का हा जे वातावरण आहे ना मित्रांनो, पूर्ण हिरवगार वातावरण आहे मस्त. आता पाऊस थोडा कमी आहे, त्यामुळे पावसातून पण एक दृश्य वेगळंच वाटतं. मस्त मस्त वातावरण. अंकुश भेटला होता परवा. होय
पोरगाला आणली नाही ना?
होय, आणले नाही.
बरं आहे ना?
होय, बरं आहे.
जाता कुठे सांगताना काय खाली आहे?
हा, इथंच जरा आलो.
खाली काय तिकडे आलाय? सांगताना इकडे राहायचं नाही.
होय, सांगताय साधं राहू नका.
हा होय.
हो, सांगताय जाऊ नका तिकडं.
अहो, तू कशाला आलायस?
आला तुम्हाला तुम्हाला बघायला.
मला आला तुम्हाला बघायला.
संध्याचं जायचं नाही बाबा.
सांगताय तुम्हाला तुम्ही हा.
होय होय, लगेच निघू आम्ही. संध्याकाळ झाले, जायला तर नकोच आहे.
दोन दोन चार फोटो काढू. पुरा आता स्पॉट आहे रे फोटोग्राफी. मित्रांनो ना पुण्याच्या
तेव्हा तिकडे लाज वाटते.
गरम पाण्याचे कुंड.
हे ना, आपण तिथे गेलो होतो, पण आंबे वगैरे काढायला तिकडे जायचो.
त्या ठिकाणी गरम पाण्याचे, त्या ठिकाणी गरम पाण्याचे कुंड आहे. दाखवतो म्हणतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये.
नाही पण हे जे लोकेशन आहे ना, आपल्या इथं खूप आठवणी आहेत.
आणि आता
हा आठवण
आपण नऊ सात आठ जण असायचो. हा तेव्हा लहान होता, मी किती दहावी बारावीला होता.
नाही, मी आता मोठा होता.
मग आता लहान झालास होय? अरे वा वा.
नाही तेव्हा
आपण आहे ना किती नऊ जणच असायचो तेव्हा, माहिती आहे ना? नऊ जण.
सुंदर स्पॉट.
बघा, सुंदर रे सुंदर कोकण,
आमचं आहे ना स्टेडियम. आता आता सगळेजण मुंबईला पुण्याला गेले, पण आम्ही लहान होतो ना तर खूप खूप मजा करायचो.
त्या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
अरे काय हे तिकडे दाखव, तिकडं आमचं एक स्टेडियम होतं, म्हणजे आमचं नव्हतं दुसऱ्यांचं, पण आम्ही तिथे खेळायला यायचो.
बघा मित्रांनो, म्हैशी बघा तिथे.
खूप मजा. नऊ जणच आम्ही त्यांना हरवायचो.
ओ बाबा,
आणि हे लोकेशन खरंच खूप चांगलं आहे.
बबन कुठं आहे तिथं?
आमच्या घरापासून जे जवळचं एक दृश्य आहे ते मी तुम्हाला दाखवायला आलोय. इथे आहेत ना आम्ही वारंवार येतो संध्याकाळच्या टायमिंगला, आणि इथे ह्या लोकेशनवर खूप चांगले चांगले असे फोटो येतात. हा जो रेल्वेचा पूल आहे ना, तिथून हे सगळं विहंगम असं दृश्य आपल्याला बघायला मिळत आहे. आणि मस्त आहे हे लोकेशन. संध्याकाळच्या वेळी इथं फोटो एवढे चांगले येतात की सारखे सारखे आपल्याला स्टेटस किंवा मस्त मस्त लोकेशन आहे.
हे लोकेशन काय वाटतं माहितीये
कोकणातील ही सर्व दृश्य आहेत ना मित्रांनो, खरोखरच म्हणजे असं अप्रतिम. म्हणजे एकदा कोकणात आल्यावर आहे ना असं वाटतं की पुन्हा कुठे जाऊ नये. आता बघा आपण आता इथे आहोत आणि अजून आपला एक कार्यकर्ता येतोय. तो कार्यकर्ता खूप मोठा कार्यकर्ता आहे आपला, जबरदस्त कार्यकर्ता आहे.
काय हे फोटो म्हणजे याला कसले नादी वाटतं बघ ना सीन.
एक नंबर.
अरे होय
अव कसला आलाय.
इस्ताबादच्या बाहेर बघा, तिकडं कोकणातली म्हैशी धुताय.
काय काकोडा नाही वर्गात
ए फोटो काढ, त्या फोटो काढ रे.
आम्हाला नाही, आम्हाला नाही असं.
त्यांना आणायचं ना गणपती.
अरे मी
पण आम्ही तो उद्या घालवायला.
मी सगळं तयार द्यायला द्यायला तयार आहे. काय रे
चांगला नाही काय?
काळ येते म्हणजे.